तर मंडळी, आपण आलेले आहेत विराटनगरच्या सगळ्यात फेमस साईबाबा मित्रमंडळ गणपती बघण्यासाठी. आणि हे आहे बस स्टॉपच्या फक्त 5 मिनिटं अंतरावरती. आणि इथला जो गणपती आहे तो खूप दरवर्षी काहीतरी युनिक असा मूर्ती वगैरे आणतात. चला तर आपण बघूया. तर मी आलेली आहे साईबाबा मित्र मंडळ इथला गणपती बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता, खूप युनिक असा गणपती आणलेला आहे. महादेवाच्या मूर्तीवरती बसलेला कसा असतो तसा गणपती आहे आणि महादेवाची मूर्ती पण त्यामध्ये दिसते. आणि इथे छोटा गणपती पण बसवलेला आहे. बघून असं मन प्रसन्न वाटते. डेकोरेशन पण खूप छान आणि सुंदर केलेलं आहे. लाइटिंग्स वगैरे लावलेले आहेत. तर आपण आलेले आहेत प्रॉपर बस स्टॉपच्या बाजूचा गणपती बघण्यासाठी. स्वप्नानगर मित्रमंडळ यांचा गणपती बघू. इथे पण दरवर्षी खूप चांगल्या पद्धतीने आणि युनिक असा गणपती आणतात. चला तर आपण बघूया. वाव, इथला तर गणपती खूपच मस्त असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. पूर्ण बर्फासारखं असं डेकोरेशन करून गणपती पण पूर्ण महादेवाच्या अवतारामध्ये गणपतीचं हे गणपती आणलेला आहे. आणि एका हाताने बघू शकता तुम्ही आशीर्वाद देतो, एका हातामध्ये छान असा त्रिशूळ वगैरे आहे आणि डोक्यावरती चंद्र पण आहे. आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता किती छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि विविध विविध प्रकारांचा प्रसाद पण गणपतीच्या समोर ठेवलेला आहे. आणि ह्या साईडने पण पूर्ण बर्फाचं वगैरे बर्फासारखं डेकोरेशन करून त्या साईडला पाणी वगैरे खूप असं बघण्यासारखं काहीतरी नवीन करतात इथे. तर आपण बघू शकता बस स्टॉपच्या बाजूलाच अजून एक गणपतीचं स्थलांतर केलेलं आहे. बघू शकता एकता मित्रमंडळ यांच्या ग्रुपने खूप सुंदर असं गणपती इथे केलेला आहे. चला तर आपण बघूया.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, इथे खूप विशिष्ट असं डेकोरेशन केलेलं आहे आणि कृष्ण आणि गोवर्धनची स्टोरी इथे दाखवलेली आहे. म्हणजे गणपतीने पूर्ण पाऊस वगैरे वाचवण्यासाठी कृष्णासाठी पूर्ण डोंगर वगैरे असा घेतलेला आहे आणि करंगळीवरती असं डोंगर दाखवलेला आहे आणि आजूबाजूला पण हिरण आणि मोर हे सगळं दाखवलेलं आहे. वरती आभाळ वगैरे, पूर्ण पाऊस वगैरे असं वाचवलेला दाखवले आहे या याच्यामध्ये. आणि इथे बघू शकता, गाय आणि त्याचा बछडा पण आहे दूध पाजताना आणि इथे एक छोटा गणपती पण बसवलेला आहे. खूप विशिष्ट असं डेकोरेशन इथे केलेलं आहे आणि बघण्यासाठी पण खूप आकर्षित वाटते सगळ्यांना आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे. मला बघून पण खूप प्रसन्न वाटलं. चला तर आपण बघण्यासाठी आलेले आहेत विराटनगरमध्ये विराटनगरचा राजा या ठिकाणाचा गणपती बघण्यासाठी आलेले आहे. दरवर्षी इथे काहीतरी युनिक अशा वेगळ्या पद्धतीमध्ये गणपतीचं स्थापन करतात. रबरचा गणपती, पेन्सिलचा गणपती, डायमंडचा गणपती अशा वेगळ्या वेगळ्या नवीन नवीन डिझाईनमध्ये इथं गणपती स्थापन करतात. चला तर आपण बघूया यावर्षी कुठल्या वेगळ्या नवीन डिझाईनमध्ये गणपती आणलेला आहे. वाव, इथे तर बघितल्यानंतर खूपच प्रसन्न वाटते आणि युनिक टाईपचा गणपती इथे बसवलेला आहे आणि खूप वेगळ्याच पद्धतीचं डेकोरेशन इथे केलेलं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही. पहिल्यांदा मी इथे दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि गणपती बघा तुम्ही, किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. पूर्ण नारळाच्या झावळीपासून ही कमान बनवलेली आहे गणपतीसाठी आणि बघण्यासाठी एकदम आकर्षित वाटते. आणि गणपतीची मूर्ती आहे ती गणपतीची मूर्ती पूर्णपणे सुती म्हणजे गोणीच्या याच्यापासून बनवलेली, गोणीच्या धाग्यापासून बनवलेली गणपतीची मूर्ती आहे आणि बघण्यासाठी खूप सुंदर आणि सुरेख वाटते. आणि बाजूला पण तुम्ही बघू शकता, लोकमान्य टिळक आणि शिवाजी महाराजांचे फोटो ठेवलेले आहे आणि त्यांची पण पूजा वगैरे खूप चांगल्या पद्धतीने गणपती सोबत त्यांची पण पूजा केलेली आहे. आणि खूप सुंदर असं हे डेकोरेशन मला तर खूप आवडलेलं आहे. आणि इथं छान असं डायमंडचा एक झुंबर पण लावलेला आहे, जो की बघण्यासाठी आकर्षित वाटतो सगळ्यांना आणि छान पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. बघून असं मन बघतच राहावं असं वाटतंय.
आपण आलेले आहेत ग्लोबल सिटीचा गणपती बघण्यासाठी, जे की सिद्धिविनायक मंदिर ग्लोबल सिटीच्या थोडंसं पुढे आहे आणि इथे पण खूप सुंदर असं डेकोरेशन दरवर्षीप्रमाणे करतात. चला तर आपण बघूया यावर्षी कुठल्या पद्धतीमध्ये गणपती बसवलेला आहे. वाव, इथे पण खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. चारी बाजूला मस्त मंडप वगैरे टाकून एकदम बघण्यास सुरेख असं डेकोरेशन केलेलं आहे. गणपती पण असं उंच गरुडाच्या सिंहासनावर बसलेला गणपती दाखवण्यात आलेला आहे आणि खूप मोठा गणपती आहे. छान बाजूला दोन मोरांचं पण पिसारा फुलवलेला आणि बघण्यासाठी आकर्षित वाटतं एकदम. आणि आजूबाजूला बसण्यासाठी पण व्यवस्था केलेली आहे. गणपतीच्या बाजूला दोन मोरं पण आहेत आणि सिंहासनावर बसलेला गणपती आहे आणि पाठीमागच्या साईडने गरुड पण दाखवलेला आहे. आणि हा आहे ग्लोबल सिटीचा महाराजा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण खूप सुंदर असं डेकोरेशन इथे केलेलं आहे.